मला अजिबात राहायचं नाही या घरात आत्ता झालं बैल अग एवढ्या तेवढ्या गोष्टीला बॅगच घेऊन पळतेस आता का झालं तुला काय झालं म्हणजे मला राहायचं नाही या घरात तुमचं लक्ष आहे का माझ्याकडे अगं लक्ष तुझ्याकडे दुसरी गुलीकड आहे लग्नाच्या आधी तर म्हणलेला मी तुला लय भारी ठेवतो राणी सारखं आणि का। आता काय झालं एवढ्या एवढ्या गोष्टीला किच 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 करत राहता मला नाही राहायचं या घरात आता लवकरच या लवकर सुखाचा संसार आहे थोडं तुमक शांत राग मी इंदूला थोडं बर्फ ठेवत जागा ऐक माझा शांत पण सुखासुखी राहिना मेली नुसत्याच त्या बिचाऱ्या नवऱ्याला त्रास तुमचा बाहेरच कुठेतरी काय तर चालू आहे तुला लपडे बाज वाटलो मी लपडे बाज वाटलो मी कुठं बैठल्यास माझे लपडे कुठं बैठल्यास आता तुला जायचं की नाही ह्या घरातून आता मी तुला हाकलून लावतो चाल नि घरातून चाल नि बघलेस काय निघाते अरे भाच्या कशाला भांडण करलाय सुखासुखी संसार मारतो नीट करा की काय सांगू मामा तुला हिचा मला लई त्रास आहे रे लई त्रास आहे तुम्हाला